गारळेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक दोन पळतोय. दोन मध्ये दोन गाड्यांचा रणसंग्राम.
दोघं पळतायत, त्यात अलीकडे या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळते, तेजा भाईची गाडी विठ्ठल ड्रायव्हर बुतखर.
विठ्ठल नानांचा निर्विवाद वर्चस्व.
द्या निकाल.
तीन वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी,
सुंदर श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं गारणेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला गड क्रमांक एकवीस पळतोय आणि एकवीस मध्ये तिघात लढत चालू आहे. अलीकडे नाग्या पळतोय, सुंदर अशी गाडी पळते आणि नाग्याचं निर्वाद वर्चस्व. गड क्रमांक एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी खंडावा प्रसन्न कार्तिकी अजय सेठ जाधव कलेढोण या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. तीन सुटला आणि तीन मध्ये पुन्हा एकदा धुरा उडायला लागला.
सुंदर अशी गाडी पळते. सुंदर गाड्यामध्ये लढत चालू बघा. जिगरबाज बैल आणि त्यावर बसताना मर्दानी जॉकीचा खेळ, लढत चालू.
कोण होतोय फायनलला पात्र? सुंदर अशी गाडी पळते तेजा डॉनची गाडी आणि तेजाच आणि सावळ्या विठ्ठलच निर्वाद वर्चस्व.
आणि विठ्ठल नानांचा सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण या ही गाडी फायनल साठी पात्र झाली. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या सावळ्या विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक.
फेरा सुटला, कोण होतोय एक लाख रुपयाचा मानकरी?
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त गारेवाडीकरांचा एक आदत बैल मैदान.
लढत चालू आहे, कोण करणार एक नंबरचा मानकरी? अलीकडे तेजा पळतोय, पलीकडे सर्जा पळतोय, तिकडे सर्जा पळतोय आणि तेजाच
अरे तेजा भाई आधी काठा किर्र लढत झाली.
वर्चस्व. हय मागणं गाडी आली.
मागच्या आडीवर लक्ष द्या.
हा निकाली पंच वय पेन घेऊन जावा, निकाल घेऊन या.